बायको मरून गेली, बापानं पोराचं संगोपन केलं, लग्न चांगलं केलं, पुढे सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर होती. मग एका मुलीला ती प्रॉपर्टी बघून लग्न करावं वाटलं, मग तिने केलं. सून आली. आता आई इतक्या लहानपणामध्ये वारली होती की बापाने आईच्या भाकरी शिकल्या आणि त्या भाकरी करून पोराला लहानाचं मोठं केलं, शाळेत पाठवलं, त्याचा डबा त्यांनी केला बापाने. आई बनला बाप, असं घडत नाही, बापाला कधी आई बनता येत नाही, पण बिचाऱ्याने प्रामाणिक प्रयत्न केले की मी याला कुठं कमी पडणार नाही. आणि मी दुसरं लग्न केलं, दुसरं मुल पत्नी आली, तिला मुलं झाले तर प्रेमात वाटे होतील. किती नाही म्हटलं तरी ती कदाचित त्याच्या तिच्या मुलांवरच जास्त प्रेम करेल. मग नको माझ्या पहिल्या मुलाला, थोरल्या मुलाला वनवास येईल. म्हणून बापाने स्वतः निर्णय घेतला आणि उभा आयुष्यभर लग्नाचा निर्णय टाळून टाकला. पण सुनबाई आली आणि थोड्या दिवसामध्ये तिच्यामध्ये एक न्यूनगंड तयार झाला, हे सगळं माझं आहे. काही काळापुरती रिस्पेक्ट दिली. नवरा त्या असणाऱ्या कारखान्यामध्ये निघून गेला, बापाने कारखान्यापर्यंत प्रगती केली, एक मोठा कारखाना टाकला, कुठला तरी उद्योग व्यवसाय टाकला, तो सगळा कारभार तो मुलगा पाहू लागला. मुलाच्या नावावर सगळे पेपर करून दिले ते बापाने. सुनबाईनं काय करावं, नवरा समोर येतोपर्यंत सगळं जेवण खावण सासऱ्याला व्यवस्थित द्यावं. नवरा जर नसेल तर एक दिवस सासरेबुवा जेवतायत आणि सुनबाई सगळं वाढून आणलं आणि ताक घ्यायची सवय होती, दही खायची सवय होती सासरेबुवांना. सुनबाई, अरे आजच्या जेवणामध्ये दही नाही. नाही म्हटले दही संपलं. सासरेबुवांना वाटलं संपलं असेल, संपलं म्हटलं तिथपर्यंत दुःख नाहीये. पण नवरोबा घरी आले पाच वाजता किंवा दुपारी दोन वाजता आणि नवरोबाचं ताट केलं आणि ते ताट तयार केल्यानंतर वडील टेबलवर खुर्चीवर बसून तिथं पेपरच वाचत होते आणि चुकून नजर गेली ताटाकडं तर त्या ताटात मात्र दहीन ताक होतं. बापाच्या डोळ्यातून अश्रू खळखळले आणि चेहरा पडला. पोरानं आई पाहिलेली नव्हती, पण बापातच आई पाहिल्यामुळं कळालं माझा बाप आज काहीतरी उदास आहे. एवढं जरी पोरांना कळालं ना तर ती खानदान पवित्र आहे, धन्य आहे ती. का त्या पोरांना कमीत कमी बापाचं दुःख कळतं. भीष्माचार्यांना बापाचं दुःख कळालं, स्वतः प्रतिज्ञा केली आणि बापाचं लग्न स्वतःच्या लग्नाच्या वयात लावून दिलं. अरे लय मोठ्या गोष्टी या, समजून घ्या. फक्त चुकलं एवढंच भीष्माचं का संगत भंगार लोकांची केल्यामुळं महाराष्ट्रात कुठं मंदिर नाही, नाही तर भीष्माचार्यांचं मारुतीसारखं गावगाव मंदिर असतं. इतकं मोठं ग्रेट त्याग आहे. बापाच्या लग्नासाठी स्वतः लग्न करणार नाही अशी प्रतिज्ञा करणारा इतिहासात कोण आहे मला दाखवा ना. तरी सुद्धा केलं. बापाच्या डोळ्यातले अश्रू पाहिले, मुलाला सहन झालं नाही. मुलगा गेला आणि विचारलं, दादा तुम्ही आज उदास आहे, तुम्हाला आपल्या गेलेल्या पत्नीची शपथ आहे, म्हणजे माझ्या आईची, काय झालं सांगा. पत्नीची शपथ घातल्यामुळे राहवलं नाही, नाहीतर लपवायचं होतं.
काही नाही, दुपारी जेवता असं असं घडलं बुवा, मी तर दही मागितलं तेव्हा आलं नाही, आणि तुझं ताट जेव्हा पाहिलं तर तुझ्या ताटामध्ये दही होतं. मुलाला सुद्धा रडायला आलं. मुलाला कळलं की आपल्या पत्नीनं मला जन्म देणाऱ्या बापाला अजून स्वीकारलेलं नाही. डोकं लावलं, एकत्रित बसले तिघं पण, आणि सांगितलं, बाबा मी एक संकल्प केलाय. म्हटले काय संकल्प केला? कोणा देखत बोलतायत ऐका बरं का, त्या सुना देखत जिने दह्याची वाटी दिली नाही. काय संकल्प केला? काही नाही म्हटले बाबा, अगोदर माझा संकल्प तुमच्यापासून सुरू होणार आहे, मी जे मागाल ते द्याल ना तुम्ही? द्याल ना. अरे आत्तापर्यंत काय नाही दिलं मी, माझं आयुष्य दिलं, माझी पत्नी गेल्यानंतरचं माझं माझं वाटा मी करू शकत होतो, तो वाटा ठेवला, मी तुला समर्पण केलंय, अजून काय पाहिजे? जमीन, जुमला, घर, गाडी, बंगला, कारखान्याचे पेपर सगळे तुझ्या नावावर दे, अजून काय पाहिजे? नाही पण बाबा आधी वचन द्या की मी मागाल ते देईल. आता राहिलंच काय, फक्त शरीर, याचेही अवयव तुला पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, चल वचन घेऊन टाक, तू मागशील ते देतो मी, आई तुझ्या गेलेल्या आईची शपथ मी घेऊन सांगतो, म्हणजे माझ्या पत्नीची. एवढं सगळं बोलून घेतलं बरं का. आणि मग पोरगा म्हणू लागला, बाबा माझा संकल्प झालाय की जे जे तुम्ही माझ्या वाट्यावर नावावर केलं होतं ना ते उद्याच्या उद्या आपण जाऊ आणि वकीलपत्र करून ते परत तुमच्या नावे घ्या, मला याच्यातली कवडीसुद्धा नको, तो कारखाना बी तुमच्या नावावर घ्या, ते घर पण तुमच्या नावावर घ्या, ती दहा एकर जमीन पण तुमच्या नावावर घ्या. आणि म्हटलं यार तू काय करशील, तू कसं जगशील, असं काय करतोय? नाही म्हटले बाबा ठरलं, तुम्ही वचन दिलं ना परत घेणार आहे, घेऊन टाका, हे तुमचं होतं का नाही? म्हटले हो. तुम्ही कमवलं का नाही? म्हटले हो. मग हे तुमचं तुम्हाला घेऊन टाका, आणि जमलंच तर तुमच्या कारखान्यामध्ये मला एक हजार पंधराशे रुपये रोजाने तुम्ही कामाला ठेवा, म्हणजे मग माझ्या बायकोला कळेल की दह्याची वाटी ज्यांना द्यायची आहे ती कोणाची वाटी आहे, याचं उत्तर तिला सापडेल. तिच्या देखत बोलला बरं मुलगा. आणि मग तिला कळलं की आपली फार मोठी चूक झाली. मग तिला कळलं की खरंच जर ते बापाच्या नावावर केलं सगळं तर आपल्याला रोजाने राहावं लागेल. याचा अर्थ हे सगळं वैभव जरी माझ्या बा मुला नवऱ्याकडे आहे तर त्या नवऱ्याचं सुद्धा ते वैभव नाही, ते माझ्या वाडवडिलांचं म्हणजे या कुळाच्या असणाऱ्या कुलवान पुरुषांचं ते सगळं धन आहे आणि त्याच्यावर मी मिजाज दाखवते. म्हणून जगात कोणालाही तुम्ही अनादर केला तर चालेल, अपमान केला तर चालेल, ज्यांच्यामुळं तुम्ही आहात त्यांचा तुम्ही कसा अपमान करू शकता? वृद्धाश्रमात टाकणाऱ्या आईला तुम्हाला जड होतंय समजा, म्हणजे हे गावाकडं नाही अजून पण शहराकडं होतं, त्याला कोणीतरी म्हणलं पाहिजे जर तुला तुझ्या आई आश्रमात द्यायची तर तिचे सात बारा पण आश्रमात दे, तिचं घर पण सांभाळतो आम्ही, आम्ही काढू आश्रम, पण ते तिचं जेवढं जेवढं आहे तू जेवढं कमवलं त्याच्यातलं काही देऊ नको, पण तिने जेवढं तुला दिलं होतं तेवढं देऊन टाक. तसं तर शरीर सुद्धा तिचंच आहे, पण शरीर तुला ठेव, तू तुझ्या बायकोचं हो, एवढं जरी बोललो तर त्याला चपराक बसेल.